मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांचे परममित्र, सखे, सोबती, नवीन आता नवीन तयार झालेले दोन हजार एकोणीसपासून ते त्यांचे जीवस्य कंठस्य मित्र ते म्हणजे राहुल गांधी यांनी नुकतंच वक्तव्य केलं आहे, आपले विचार मांडलेत. तेही कुठून मांडलेत तर शिवतीर्थावरून. हिंदू धर्मामधील शक्तीला हरवायचे त्यांना, हिंदू धर्मामधील शक्तीला हरवायचे. आता नक्की ही शक्ती कोणती आहे त्याची आपण समीक्षा करू, ते पडताळून बघू. मित्रांनो, याबरोबर माझे दोन चॅनल आहेत या चॅनलच्या व्यतिरिक्त, एक सनातनी वास्तव आणि दुसरं बोलायचं तरी काय. ह्या दोन्ही चॅनलचे लिंक आहेत ते मी प्रत्येक व्हिडिओच्या ह्या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले, तुम्ही जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. त्याचे थंबनेलसुद्धा मी आता टाकतोय, आता जे नुकतेच व्हिडिओ बनवले आहेत त्याचे थंबनेलसुद्धा टाकतोय, तुम्ही बघा. ह्या चॅनलवर जा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा त्या चॅनलचे, आणि त्या चॅनलमध्ये जाऊन ते माझे विचार ऐकून आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. अवश्य बघा हे व्हिडिओ आणि तुम्ही बघणार याची खात्री आहे मला. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नुकतंच राहुल गांधी हे आपली न्याययात्रा घेऊन महाराष्ट्रात आले होते आणि त्यांनी शिवाजी पार्कवर आपलं एक भाषण ठोकलं आणि या भाषणामध्ये काय वक्तव्य केलं ते गांभीर्याने घेतलं पाहिजे, ते गांभीर्याने घेतलं पाहिजे. ते हे जे राहुल गांधी आहेत हे हिंदू हृदय सम्राट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांचे जीवस्य कंठस्य मित्र आहेत. आता वर्तमानातले सध्याचे सगळे सोबती आहेत. अशा एका मित्राने, कोणाच्या, उद्धव ठाकरे यांच्या मित्राने काय वक्तव्य केलं तर हिंदू धर्मामध्ये जी शक्ती आहे, हिंदू धर्मामधली एक शक्ती आहे, एक शक्ती हा शब्द वापरला जातो हिंदू धर्मामध्ये, त्याचा पराजय करायचा आहे, त्या शक्तीचा पराजय करायचा आहे, तिला हरवायचं आहे, तिला नेस्तानाबूत करायचं आहे. हे त्यांचे विचार आहेत मित्रांनो. मित्रांनो, ही गोष्ट अगदी हलक्यात घेऊ नका. आधी ते वक्तव्य ऐका, मग आपण याच्यावरती चर्चा करू. जरा वक्तव्य ऐका त्यांचे काय म्हणतायत ते. थोडी छोटीशी लिंक मी टाकतोय, छोटीशी क्लिप मी टाकतोय, ती ऐका, मग आपण याच्यावरती चर्चा करू.
हिंदू धर्म में शक्ति शब्द होता है. हम शक्ति से लड़ रहे हैं, एक शक्ति से लड़ रहे हैं. हिंदू धर्म में शक्ति शब्द होता है, हम शक्ति से लड़ रहे हैं.
मित्रांनो, ऐकलत का राहुल गांधीचे वक्तव्य? ऐकलत का? ते काय म्हणतायत? हिंदू धर्मामधील एक शब्द आहे, हिंदू धर्मामधील एक शब्द आहे, तो कोणता शब्द? तर शक्ती शब्द. शक्ती शब्द याच्याशी आम्ही काय करतो? लढतोय, या शब्दाशी लढतोय. मित्रांनो, हिंदू धर्मामधील हा शब्द, वक्तव्य तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रांनो, इथे काही जण काय म्हणतील, राहुल गांधी यांचा तसं म्हणायचं नव्हतं, राहुल गांधी यांना त्यांची जीभ घसरली किंवा ते चुकून बोलले. मित्रांनो, आपण जरा समजून घेऊया. चुकून बोलले, कदाचित त्यांना असं बोलायचं असेल, हिंदी भाषेमधील हा शब्द, हिंदी भाषेमधील हा शब्द कोणता? तर शक्ती. मित्रांनो, आता ते हिंदीच बोलतायत. जर तुम्ही मराठी भाषेत बोलला असतात किंवा इतर कुठल्या भाषेत बोलला असतात तर गोष्ट बरोबर होती, तर ती गोष्ट बरोबर होती. इंग्रजीमध्ये बोलला असता तो, तो इंग्रमध्ये इंग्रजीमध्ये भाषण देतोय, इंग्रजीमध्ये जर तो भाषण देतोय आणि जर तो तिथे बोलला असा की हिंदी भा भाषेमधील किंवा हिंदू भाषे हिंदू धर्मामधील, ते आपण समजू शकलो असतो की कदाचित त्यांना हिंदू हिंदी भाषा बोलायची असेल तर हिंदू धर्म बोलले ते. मित्रांनो, हा हिंदू धर्म हा उल्लेख त्यांनी जाणून बुजून केलेला आहे. हा हिंदू धर्माचा जो उल्लेख आहे हा त्यांनी जाणून बुजून केलेला आहे. मित्रांनो, यापूर्वीसुद्धा त्यांनी हिंदू आणि हिंदुत्व या विषयावर सुद्धा आपली अक्कल पाजाळली आहे, आपली आपली अक्कल त्यांनी पाजाळली आहे. त्यांनी वेळोवेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांची काय केलं आहे, सावरकरांबद्दल गरळ ओकली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांच्या विरोधात त्यांनी गरळ ओकलेली आहे. हिंदुत्वाबद्दल त्यांनी बऱ्याच वेळा गरळ ओकली आहे. मग असा व्यक्ती चुकून बोलू शकतो का? त्याची जीभ घसरू शकते का? मुळीच नाही. मित्रांनो, आपण त्याला पप्पू पप्पू म्हणतोय. काही बरळतात, काही बडबडतात, काही बोलतात. मित्रांनो, नाही, मी जर आता ह्या व्यक्तीचा विचार केला ना की परदेशात जाऊन, देशात कुठल्याही कान्याकोपऱ्यात जाऊन जी काही आपली वक्तव्य मांडते, वक्तव्य करते, भाषा बोलते, भाषणं ठोकते, ही जी व्यक्ती कोण? राहुल गांधी, ती काहीतरी बरळत नाही, काहीतरी बळत नाही. ती अशी काय भाषा वापरते की ज्याच्यातून डबल अर्थ लागतो, डबल मिनिंग, म्हणजे आपल्याला सांभाळून सुद्धा घेता येईल, आपल्याला स्वतःला डिपेंडसुद्धा करता येईल, अशी भाषा तो वापरतो. त्यांना टार्गेट कोणाला करायचं तर हिंदूंनाच करायचं आहे, हिंदूंनाच करायचं आहे, कारण त्यांना मुस्लिमांचं तुष्टीकरणच करायचं आहे. आणि मित्रांनो बघा काय गंमत आहे, त्यांचे जीवस्य कंठस्य मित्र त्याच मंचावर आहेत. कोण? उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे. लज्जास्पद ही गोष्ट घडली, लज्जास्पद ही गोष्ट घडली, कारण ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये राहुल गांधी हे वक्तव्य करतायत, आपले विचार मांडतायत आणि कोणा विरोधात बोलतायत ते हिंदूंच्या विरोधात बोलतायत. मित्रांनो, ते आदिशक्ती, आदिशक्ती म्हणजे कोण आहे? आदिमाया. आदिशक्ती आदिमाया कोण आहे? तर आपण तिला अंबा माता म्हणतो, जगदंबा म्हणतो, पार्वती म्हणतो, महाकाली म्हणतो, तिला आपण दुर्गा म्हणतो, भगवती म्हणतो. अशी आपण त्या स्वरूपात तिला आपण संबोधतो, बघतो. ही आदिमाता. आदिमाता म्हणजे पृथ्वी, ही वसुंधरा. सनातनमधली आदिमाता म्हणजे ही पृथ्वी आणि ती वसुंधरा, ही पृथ्वी आदिजननी. पण आपण त्याला सांकेतिक स्वरूपात या स्वरूप दिलेले आहेत, नावं दिली आहेत, पार्वती, भगवती, अंबामाता वगैरे वगैरे. या आपल्या सनातन संस्कृतीमधील आदिशक्तीला, आदिमायेला नेस्तानाबूत करायचं आहे, नष्ट करायचं आहे. तिच्या विरोधात तो लढतोय, तिच्या विरोधात तो लढतोय. कोण? राहुल गांधी आणि त्यांच्यासोबत असलेले हे त्यांचे मित्रपरिवार. त्या मित्रपरिवारामध्ये एक व्यक्ती आली ती म्हणजे उद्धव ठाकरे. आणि उद्धव ठाकरेसुद्धा आता तुष्टीकरणाचंच राजकारण करतायत. कारण का मित्रांनो, त्यांना बाळासाहेबांचं हिंदुत्व कधीच कळलं नाही. बाळासाहेब काय म्हणायचे? हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व. याचा अर्थ ह्या उद्धव ठाकरेला कळला नाही. तर आपण ही अपेक्षा राहुल गांधीकडून कशी करून घ्यायची, कशी काय करू शकतो? राहुल गांधीकडून आपण कशी काय करू शकतो? कारण ते जन्मजात जन्मजात ते हिंदू नाही आहेत, कारण त्यांचे आजोबा हिंदू नव्हते.
त्याचे आजोबा हिंदू नव्हते, त्यांची आई आहे ती हिंदू नाही आहे, ते गैर हिंदू आहेत. त्यामुळे त्यांचे जे त्यांच्यावर जे संस्कार झालेत ते गैर हिंदू आहेत. हिंदूंचे संस्कार त्यांच्यावर झालेले नाही आहेत. आपण ते नाकारू शकत नाही. भले त्यांच्या पुढे गांधी हा शब्द लागतो, गांधी हा शब्द हे जे आडनाव लागते हे सुद्धा त्यांनी उधारावर घेतलेलं आहे, हे सुद्धा खोटं आहे. कारण मोहनदास करमचंद गांधी यांनी हे नाव दिलं आहे. मित्रांनो, मोहनदास करमचंद गांधी हे सुद्धा हिंदू नाही आहेत. त्यांचा जर इतिहास बघितला तर, कारण त्यांचा जन्म झाला त्यावेळी त्यांचे वडील त्यांच्यासोबत नव्हते, त्यांची आई एका मुसलमानाकडे होती. हा इतिहास आहे, हे वास्तव आहे मित्रांनो. मग ज्यांनी नाव दिला तो हिंदू नाही आहे, ज्यांनी जन्म दिला तो हिंदू नाही आहे, म्हणजे त्याचे माता-पितासुद्धा हिंदू नाही आहेत. मग अशाकडून आपण अपेक्षा कशी करू शकतो? अशाकडून अशा व्यक्तीकडून आपण अपेक्षा करू शकत नाही. पण अपेक्षा आपण कोणाकडून करू शकतो? जो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? ह्याच्याकडून अपेक्षा करू शकतो. पण त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाला कधीच काय केलं आहे, वेशीवर टांगलं आहे, त्याची मातीमोल केलेली आहे. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, हिंदुत्वच हे राष्ट्रीयत्व याची मातीमोल केली आहे, त्याची इज्जत वेशीवर टांगली आहे. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी त्या शिवतीर्थावरती मला बाळासाहेब भेटले होते आणि बाळासाहेबांनी आपले विचार मांडलेत, आपलं आपले विचार मांडले, माझ्यावरशी संवाद साधले. मित्रांनो, परत एकदा मी त्या कट्ट्यावर जाणार आहे, त्या शिवतीर्थाच्या कट्ट्यावर जाणार आहे आणि बाळासाहेबांना परत एकदा भेटणार आहे. कारण माझ्या मते बाळासाहेब तिथेच विरंगुळत आहेत, तिथेच काय झालत आहेत, काय करतायत, तिथेच ते थांबलेत, तिथे विरंगुळत आहेत ते, तिथून त्यांचे पाय निघत नाही आहेत त्या शिवतीर्थावरून, असं मला वाटलं त्या दिवशी. मी परत एकदा जाऊन त्यांना भेटणार आहे आणि त्यांची एक मुलाखत घेणार आहे, एक प्रदीर्घ मुलाखत घेण्याचा प्रयत्न करणार दोन तीन व्हिडिओमध्ये. तुम्ही ती जरूर ऐका, तुम्ही ती जरूर ऐका. बाळासाहेबांचे विचार काय आहेत वर्तमान काळाशी, काळामध्ये जे राजकारण चालले आहे त्याच्याशी, आपल्या पुत्राशी, पुत्राबद्दल आपले त्यांचे विचार काय आहेत ते आपण जाणून घेऊ. आणि ते म्हणालेच होते त्यांच्या वक्तव्यामध्ये, एका नाच्याला मी जन्माला घातलं आहे, जो तिथे आहे तो नाच्या आहे. माझ्या कुटुंबात, माझ्या परिवारामध्ये अशी व्यक्ती जन्माला आली ज्याची ज्याची मी अपेक्षाच केली नव्हती. अशी व्यक्ती निपजली उपजली अशी मी इच्छाच केली नव्हती. असो मित्रांनो, उद्धव ठाकरे यांकडून कशी का अपेक्षा करणार? कारण उद्धव ठाकरे हे सुद्धा कसे झाले? तुष्टीकरण करणारे झाले, मुस्लिमांचं तुष्टीकरण. त्यांना हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व कधीच कळलं नाही. मग आपण राहुल गांधीकडून राहुल गांधीकडून हे अपेक्षा करू शकतो का? हे अपेक्षा करू शकतो का? तर लक्षात आलं जसं आपल्याला. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.